नमस्कार मित्रांनो मित्रांनो अंगापूरच्या हिंदकेसरी मैदानात अ, राजधानी एक्सप्रेस सातारचा हरिण बलमा बलमा बकासूरसोबत पळाला बैलगाडा क्षेत्रातील देवासोबत आणि तिथे गुलालाचा मानक झाला आणि नक्कीच अ, संघर्ष जो होता गोलासाठी तो संपला होता, पण आज अजूनसुद्धा बलमा संघर्ष करतोय गोलासाठी असं म्हणावं लागेल, कारण आज बलमाची पुन्हा एकदा हार झालेली आहे. ते नक्की कोणत्या मैदानात पळाला आणि कोणत्या गटात पा पळाला हे आपण पाहणार आहोत. आज भव्य दिवशी दोन आदतचे मैदान पार पडतायत. एक म्हणजे चोराडेचं एक आदत एक बैल, तर दुसरं म्हणजे सरपंच सरपंच केसरी अ, सरपंच केसरी माळशिरस या ठिकाणी. तर बघूया कोण कोण गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, सरपंच केसरी या मैदानात गट क्रमांक एकोणीसमध्ये सर्जा गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर गट क्रमांक एकवीसमध्ये काजल गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक बावीसमध्ये मित्रांनो बाब्या आणि जलवा गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहेत. त्याचबरोबर मित्रांनो चोराडे चोराडे मैदान कोण कोण सेमीसाठी पात्र झालं आहे? तर गट क्रमांक दहामध्ये राजधानी एक्सप्रेस सातारा हरिण बलमाची हार झालेली आहे मित्रांनो, आणि या गटामध्ये बाजी मारली ती म्हणजे सोन्याने. आणि गट क्रमांक सोळामध्ये सुद्धा सोन्या गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर हे होते गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेले नंदी. या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.